घरासमोर उभारावी गुढी, जेवायला करायची फक्त पुरणपोळी. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, ममताज रेसिपीमध्ये भरभरून स्वागत. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गुढीपाडवा स्पेशल विदर्भातील पारंपरिक पद्धतीची पुरणपोळी. चला तर मग बघूया कशी बनवायची ते.
अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी मेहनतीमध्ये तोंडात ठेवताच विरघळणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. जर ममताज रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला, पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे 1.5 ग्लास हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर गरम पाण्यामध्ये आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. हवं तर तुम्ही कुकरमध्येही शिजवू शकता. गावाकडील भागात पुरण हे चुलीवर शिजवलं जाते, त्यामुळं पुरणाची टेस्ट अप्रतिम अशी लागते. तर आपण सेम त्याच पद्धतीचं पुरण गॅसवरती बनवणार आहोत. डाळ शिजत असताना जो वरील पांढरा फेस येतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. डाळ शिजत असताना पाण्यात शिजवायची आहे. यामध्ये आपल्याला तेल हळद टाकायची गरज नाहीये. आता ही हरभऱ्याची डाळ साधारण अर्धा तासात शिजून तयार होईल. झाकून ठेवूयात. डाळ शिजवत असताना आपल्याला लो फ्लेमवरती ही शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत असताना यामधील पाणी कमी होतं, तर पाहू शकता भरपूर पाणी यामधील कमी झालेलं आहे. पुरणपोळी बनवत असताना डाळ ही 100% शिजवून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही एक डाळ अशी बोटाने किंवा चमच्याने चेक करू शकता. डाळ शिजवून अर्धा तास झालेला आहे. आता ही डाळ हलकीशी थंड करून घ्यायची आणि थोडी थोडी करून मिक्सरातून डाळ फिरवून घ्यायची किंवा ही डाळ चाळणीनेही गाळू शकता. या दोन्ही पद्धती अगदी सोप्या आहे. ही पुरणपोळी विदर्भ स्पेशल आहे. विदर्भामध्ये प्रत्येक सणाला पुरणपोळी बनवल्या जाते. होळीला, दसऱ्याला, दिवाळीला, गुढीपाडव्याला अशा अनेक सणांना या पद्धतीची विदर्भ स्पेशल पुरणपोळी बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मिक्सरातून पुरण बारीक करून घेतलं, पुरणाचा छान गोळा करून घेतला. हरभऱ्याच्या डाळीचं आपण प्रमाण घेतलं होतं, त्याच ग्लासाने 1.75 ग्लास आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर आणि पुरण छान मिक्स करून घेऊ. ममताज रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवरती नुकतंच 1K subscribe complete झालेले आहेत. जर तुम्ही या चॅनलचे व्हिडिओ अजूनही पाहिले नसेल तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी मेहनतीत पारंपरिक रेसिपींचे व्हिडिओ पाहू शकता. साखर आणि पुरण छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण साखर विरघळल्या जाईल. त्यानंतर यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊ आणि मिक्स करूया.
साजूक तुपाने पुरणपोळी मऊ लुसलुशीत अशी होते. एकसारखं आपलं पुरण झालेलं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने पुरण बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ टाकून घेऊ. जायफळ किसून टाकायचं आहे. 1 चमचा विलायची पावडर छान मिक्स करून घेऊ. हे पुरण गोटायला साधारण 10 मिनिट लागतील. 10 मिनिटानंतर पुरण आपलं तयार आहे. पुरण थंड करून घ्यायचं. संपूर्ण पुरण थंड झालेलं आहे. आता याच्या पुरणपोळी बनवूयात. गव्हाच्या पिठाचा गोळा घेतला, थोडा लाटून घ्यायचा आहे. पोळी छान लाटून झाली की त्यामध्ये 1 चमचा पुरण टाकून त्याच पोळीने पुरण बंद करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि चाकूच्या साहाय्याने राहिलेला पोळीचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. हवं तर वरतून थोडं घोळाण्याचं पीठ लावायचं, त्याऐवजी तुम्ही तूपही लावू शकता. पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता ही पुरणपोळी आपण भाजून घेऊया. गॅसवरती एक पॅन ठेवला, त्याला तूप लावून घेतलं. तूप लावल्यानंतर अलगद पुरणपोळी त्यावरती ठेवली आणि वरच्या साईडने तूप लावून घेतलं. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे आणि दोन्हीही साईडला तूप लावून घेऊ. तर आहे ना मित्रांनो, विदर्भाची पुरणपोळी खूप सोपी, तर एकदा नक्की बनवून पहा. अतिशय मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार आहे. परत एक पुरणपोळी बनवू. एक पोळी लाटून घेतली, त्यामध्ये पुरण ठेवून राहिलेला बाकीचा भाग कट केला आणि पोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी ही हलक्या हाताने लाटून घ्यायची. जरी पुरणपोळी थोडी फाटली तरी आपलं पुरण बाहेर येत नाही. पॅनवरती पुरणपोळी टाकून घेऊन वरतून छान तूप लावून घ्यायचं. अशा पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी बनवली असता खूप चविष्ट लागते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला विदर्भ स्पेशल पुरणपोळी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथे आपण पेपरच्या सहाय्याने पुरणपोळी पलटवत आहोत. शक्यतो पुरणपोळी पलटवताना सराट्याचा वापर नाही करायचा आहे, त्याने आपली पुरणपोळी तुटेल. विदर्भातील पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. तयार आहे अगदी सोप्या पद्धतीत व कमी मेहनतीमध्ये Vidharbhachi Puran poli. Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. घरासमोर उभारावी गुढी आणि नैवेद्यामध्ये बनवायची पुरणाची पोळी.